समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाच्या वतीने शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व मातोश्री बयाबाई कदम कन्या महाविद्यालय कडेगाव अग्रणी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मानसशास्त्र व मराठी कार्यशाळेचा शुभारंभ उद्घाटक सदाशिव तावदर, संचालक, भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कालिदास पाटील तर अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे होते. यावेळी महावीर महावीर विद्यालय कोल्हापूरचे प्रोफेसर डॉक्टर गोटेश्वर पाटील, मानसशास्त्र कार्यशाळा समन्वयक डॉक्टर श्रीकांत चव्हाण, मराठी कार्यशाळा समन्वयक प्रोफेसर सुरेश शिंदे, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर कालिदास पाटील म्हणाले की राग ही सहज उपजत भावना आहे. राग येणे ही सहज प्रवृत्ती आहे. राग ही गोष्ट भावनेशी संबंधित गोष्ट आहे. मनातील राग व्यक्त केल्यास पुढील लोकांना वाईट वाटते आणि राग सहन केल्यास स्वतःला वाईट वाटून मन बेचैन होते. त्याचे शरीरावर दूरगामी परिणाम होतात. सतत चिडचिड, झोप न येणे, हातपाय आपटणे, खून, मारामाऱ्या करणे, प्रसंगी आत्महत्या करणे असे प्रकार घडतात. राग ही विचारांची साखळी आहे. व्यक्तीच्या विचारधारेवर राग अवलंबून आहे. अपेक्षांची पूर्तता न झाल्यामुळे, आपल्या मनाविरुद्ध गोष्टी झाल्यामुळे, गरजेच्या गोष्टी न मिळाल्यामुळे राग येतो. रागाचे मूळ आपल्या विचारात आहे, म्हणून राग येऊ नये म्हणून आपले विचार बदलावे. राग संकल्पना, ठिकाणावर, प्रसंगावर अवलंबून असतो. म्हणून योग्य वेळी योग्य विचार ही आपल्या सुखी आयुष्याची गुरुकिल्ली आहे, असे ते म्हणाले. या पहिल्या सत्राचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. दुसऱ्या मराठी कार्यशाळेचे प्रमुख प्रोफेसर डॉक्टर गोमटेश्वर पाटील, महावीर विद्यालय कोल्हापूर हे मराठी रोजगाराच्या व अर्थार्जनाच्या संधी या विषयावर बोलताना म्हणाले की मराठी विषयाबद्दलचे गैरसमज काढून टाकावे. प्रत्येक विषय त्यामध्ये मिळवलेल्या गुणानुक्रमे यश देत असतो. मराठी विषयातून भारतात अनेक ठिकाणी रोजगार उपलब्ध आहेत. महाराष्ट्रात बालवाडीपासून एम ए पर्यंतच्या शिक्षणात मराठी शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे. वक्तृत्व, निबंध, कथा, काव्य, कविता, मुद्रित शोधक, संशोधक, अनुवादक तसेच बँका, सरकारी कार्यालये अशा विविध क्षेत्रामध्ये मराठी विषयाचे विद्यार्थी आपली चमक दाखवित आहेत. यामुळे मराठी विषयातून अनेक प्रकारच्या रोजगाराची निर्मिती होऊ शकते. यासाठी मुलांनी जास्तीत जास्त रोजगार निर्मितीसाठी मातृभाषेची निवड करून आपले जीवन सुंदर करावे, असे ते म्हणाले.
यावेळी या पहिल्या सत्राचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी केले. दुसऱ्या सत्राचे स्वागत व प्रास्ताविक प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका कुमारी संपदा सूर्यवंशी व प्राध्यापिका कुमारी पूजा सूर्यवंशी यांनी केले. पहिल्या सत्राचे आभार डॉक्टर कदम एस डी यांनी तर दुसऱ्या सत्राचे आभार प्रोफेसर सुरेश शिंदे यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास अग्रणी महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
त्या माणसाची मात्र फसवणूक होते आणि मग त्याच्या आयुष्याला एक वेगळी दिशा प्राप्त व्हायला लागते. मग आपल्याला जो राग येतो तो म्हणजे नेमकं काय असतं, आपण सगळेजण मला मिळालेल्या एक तासभरांमध्ये सगळं समजून घेऊया आणि आपल्याला राग येऊ नये याच्यासाठी पण आपल्याला काय काय करता येऊ शकतं याचा विचार विनिमय आपण एक तासभरांमध्ये करूयात. पण मी पहिल्यांदाच आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आदरणीय प्राचार्य देशपांडे सर, माननीय डॉक्टर श्रीकांत, हा एक जसा भाग असतो तसं आपल्या आयुष्याचं व्यवस्थापन ज्याला नीट करता येतं त्याला शिक्षणाचा उपयोग छान करता येतो. म्हणून मी म्हणालो की शिक्षण म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन करायला शिकणं. याच्यासाठी काय करून घ्यायला पाहिजे, आपण पहिल्यांदा आपणाला स्वतःला ज्याला समजून घेता येतं त्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या ठिकाणी सक्सेस मिळवता येतो. पण ज्याला स्वतःलाच माहिती करून घेता येत नाही, हू एम आय, मी कोण आहे, मी कसा आहे आणि मी कसा असायला पाहिजे, या तीन टप्प्यांवरती आपल्याला विचार करायला पाहिजे. मग मी म्हटलं की काय हो, माझ्या सभोवताली अनेक गोष्टी, माझ्या सभोवताली मी असताना माझा स्वतःचा स्वभाव आहे, माझ्या स्वतःचे विचार आहेत, माझ्या स्वतःची मतं आहेत, माझ्या भावना आहेत, माझं लहानपणापासून आतापर्यंत घडलेलं एक विशिष्ट व्यक्तिमत्व आहे. मग माझं जसं दिसणं आहे तसं माझं काय हो असणं, आतली पण गोष्टी आहेत. मग काही गोष्टी मला माहीत आहेत आणि खूप गोष्टी काय येतो मला माहीतच नाहीत. मग आता आपल्याला असं वाटतं की आपला नाट करायचं नाही, आपल्याला सगळं माहिती आहे, आपल्याला सगळं कळतं, मला सगळं समजतं. काय काय कळतं आणि काय काय समजतं असं विचारलं तर आपणाला काही गोष्टी मुद्देसूद सांगता येतील त्या स्वतःबद्दलच्या असतील, पण आपल्याला स्वतःला आपण फोटोजेनिक माहिती असतो. म्हणजे काय माहिती असतो, फोटो काढला की समोर मी कसा दिसतो या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, पण फोटोच्या आतल्या गोष्टी, माझं मन नेमकं कसं आहे, माझ्या मनातले नेमके विचार कसे आहेत, माझ्या नेमक्या भावना कशा आहेत, आणि या भावना ज्या आहेत, हे विचार जे आहेत, हे मला माझ्या हातात ठेवता येतात का, म्हणजे मला कंट्रोल करता येतात का? आणि जर कंट्रोल करता येतच नसतील मग आपण काय म्हणतो,
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.